नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कारण की तुम्हाला मी मित्रांनो बऱ्यापैकी सर्व नंदींचे गट पास झालेले सर्व नंदी तुम्हाला सांगितले आणि एक नंदी राहिलेला तो म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आणि सर्वांची कमेंट होती. तर मित्रांनो की सर्जा गट क्रमांक किती, गट क्रमांक किती, तर मी तुम्हाला सांगितलेलंच की गट क्रमांक आपल्याला माहीत झाला तर नक्कीच सांगतो नक्की कोणत्या मैदानामध्ये आज आपला सर्जा पाहिला आहे, तर तीच पण मित्रांनो सांगणार आहे. कारण की तुम्हाला जवळपास मित्रांनो टॉपच्या नंदीचे गट क्रमांक आपण तुम्हाला सांगितलेच आहे, कोणते कोणते नंदी गटपासून गाडी सीमेसाठी पात्र 1 ते मित्रांनो 15चा निकाल आपण सांगितलेला आहे तुम्हाला. तर आता सर्वांना आतुरता होती ती म्हणजेच वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या गटात पाहणार आहे, तर सर्जा आला आहे का, असे मित्रांनो खूप कमेंट येत होत्या. कारण मित्रांनो तीच आपण व्हिडिओ तुमच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका. तर आज आपला सर्वांचा लाडका म्हणजेच सर्जा आज मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच काटापूर येथे मैदान संपन्न होत आहे. ह्या मैदानामध्ये आपला सर्जा आलेला नाही आहे, तर नक्की कोणत्या मैदानामध्ये सर्वांना उत्सुकता असते. तर मित्रांनो शेनवडी मैदानामध्ये एक मित्रांनो मैदान संपन्न होत आहे. शेनवडी मैदानामध्ये, शेनवडी येथे मित्रांनो मैदान संपन्न होत आहे. त्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आज आपल्याला पैतानी दिसला आणि त्याचा पायरा पण मित्रांनो टॉपचाच होता, तर ती पण सांगू मित्रांनो. तर गट क्रमांक 1मध्ये आपला वेगाचा शेवट सर्जा आज पाहिला आणि त्याच्यासोबत होता ते म्हणजेच राजा. तर मित्रांनो राजा पण मित्रांनो टॉपमध्ये स्वतः राजा मित्रांनो दुसरा आहे हो. राजा काय आपला घरणिकीचा राजा नाही, तर उर्मिला यांचा राजा पण नाही, कंदूरचा राजा पण नाही, हे राजा मात्र दुसराच राजा आहे. पण हे पण राजा मित्रांनो टॉपमध्येच पाहिला आणि आज फुल फॉर्ममध्ये हे दोन्ही पण नंदी होती. सर्जा पण मित्रांनो टॉपचं स्पीड आज सर्जाला पण लागलं आणि राजाला पण लागलं आणि गाडी मित्रांनो खुल्ली अशी गटपास झाली, गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. आज पण मित्रांनो टॉपचे टॉपचे नंदी आज आपल्याला काटापूर मैदानामध्ये तुम्हाला माहितीच आलेले आहेत. तर ते पण मित्रांनो काही टॉपचे टॉप नंदी तुम्हाला माहितीच आज गटपास झाले, ती म्हणजेच आपला बाकासूर झालं, परत पिस्टन 2211, सोन्या 2211, तसेच आपला सुंदर बॉस तुम्हाला माहितीच, कॉकटेल अर्जुन, तर असेच नामांकित बैल आज ह्या मैदानामध्ये गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झालेले आहेत. तर तुम्हाला माहिती आहेच. तसेच मित्रांनो घोटचा सर्जा, चिमण्या तुम्हाला माहिती आहेच. आता सर्वांना आतुरता होती ती म्हणजे एकाचीच, एका नंदीचीच, ती म्हणजे वेगाचा शेवट सर्जाने कोणत्या मैदानामध्ये पळेल, ह्या मैदानामध्ये पळणार आहे का दुसऱ्या मैदानामध्ये काय आला आहे का, तर तीच मित्रांनो आजची व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो होतो. तर आपला वेगाचा शेवट सर्जा शेनवडी मैदानामध्ये आज पाहिला आणि गट क्रमांक 1मध्येच पाहिला. तर तुम्ही नक्कीच बघा शेनवडी मैदानामध्ये गट क्रमांक 1मध्ये तर टॉपमध्येच आज आपला सर्जा मित्रांनो पाहिला आणि गाडी खुल्ली अशी गटपासून गाडी सेमीसाठी मित्रांनो पात्र झालेली आहे. तर राजा पण चांगलाच पाहिला आणि गाडी ड्रायव्हर होते ती पण ड्रायव्हर मित्रांनो टॉपचीच होती, पण ड्रायव्हर मित्रांनो चांगलेच होते, त्यांनी पण चांगलीच गाडी आणली. गाडी मित्रांनो आज सेमीसाठी पात्र झाली. आपल्या सर्जाला पण सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आज नक्कीच मित्रांनो सर्जेने आज नक्कीच एक नंबर करावा. आज मित्रांनो आपल्या सर्जाला शुभेच्छा आहेत. तर आज सेमी मित्रांनो आज सर्जा आपला पाहिला शेनवडी मैदानामध्ये आणि नक्कीच बघा आता सेमीला मित्रांनो काय होतं ते. आजची व्हिडिओ एवढीच होती की नक्कीच सर्जा मित्रांनो कोणत्या मैदानामध्ये पाहिला आणि सर्वांना उत्सुकता होती ती म्हणजेच सर्जा कोणत्या गटात पाहणार आहे, नक्की या मैदानामध्ये आला आहे का नाही आला. तर मी म्हणजे तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. तर मित्रांनो तुम्हाला सांगितलं की सर्जा मित्रांनो आज शेनवडी मैदानामध्ये आज दाखल झालता आणि गट क्रमांक 1मध्ये पाहिला, गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. सर्जा आणि राजा दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. तर आज गाडी सेमीसाठी पात्र झाली. आज नक्कीच मित्रांनो आज आपला सर्जा आज नक्कीच मित्रांनो काहीतरी करून दाखवेल. तर आज मित्रांनो बघूया नक्कीच आज काय करतो, कारण की टॉपचं स्पीड आज आपल्या सर्जाला पण मित्रांनो लागलेलं आणि टॉपमध्येच फुल फॉर्ममध्ये होता आज सर्जाच्यामुळे आज नक्कीच काहीतरी करून दाखवेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मात्र विसरू नका, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.